मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी आता गावदेवीच्या मंदिरात चाललेली असते. त्याचवेळी मेन रोडला लगेच सुरेखा आणि संग्राम हे दोघेही येऊन तेथे थांबतात आणि मग मंदिराजवळ येतात. तेव्हा तेथे ते चांगल्या प्रकारे पाहणी करतात. तर आता सुरेखा म्हणते, काही म्हण हा संग्राम, अरे खरंच तायडीने खूप छान जागा शोधून काढली, इथे चिटपाखरूसुद्धा नाही आहे आणि बघ नाही विहीर किती खोल आहे, मला अगोदर तायडीला फोन लावून दे ना, असं ती संग्रामला म्हणते. इकडे सुशीला ही अजूनही सुरेखाच्या फोनची वाट पाहत असते. ती म्हणते की या सुरेखाने काम केलं की नाही काय माहीत, नाहीतर ती घाटवाडीची मुलगी आहे ना, तिने जर सुरेखाचा प्लॅन ओळखला तर तिलाच ती घोळात घेईल, कारण सुरेखा काय लगेच भावनेच्या भरात तिला काही पण सांगेल, मग खूप मोठा प्रॉब्लेम होईल. या विचाराने सुशीला ही खूप घाबरते. मग नंतर ती म्हणते, घाटवाडीची मुलगी म्हणजे नुसतं उस्ताद आहे, कारण ते घाटवाडीचं पाणी आहे ना. तेवढ्यातच तिला आता सुरेखाचा फोन येतो. तेव्हा काय झालं, त्या मुलीचा गेम वाजला का, असं सुशीला विचारू लागते. त्यावेळी सुरेखा म्हणते, थांब गं तायडे, किती पटापट बोलशील तू, किती पटापट विचारशील. त्यावेळी सुशीला विचारते, काय झालं मग सांग ना. तेव्हा बापरे, विहीर तर खूप खोल आहे, तुझं कौतुक करावं तेवढंच, असं आता सुरेखा म्हणते. आणि ती पिंकी आता थोड्या वेळात येईलच, मी माझं काम करणार आहे. आता एक काम करायचं ते म्हणजे अंत्यसंस्काराची तयारी करायची, ते पण पिंकीच्या. सुशीला आता हसतच हो म्हणते आणि फोन ठेवते. मग मनातल्या मनात ती विचार करू लागते, आटवाडीच्या मुलीचं अंत्यसंस्कार झाले की सुरेखा तुलाही मी बाहेरचा रस्ता आता दाखवणार आहे, तू बघच. तर इकडे सुरेखा देखील तसंच म्हणत असते की पिंकीचं आता अंत्यसंस्कार होऊ दे, तिला एकदाची जीवानीशी जाऊ दे, म्हणजे मी सुतायडे तुला घराबाहेर काढणारच, असं ती निश्चय करते. संग्राम सुरेखाचं लक्ष पुढे जातं, तर तेथून आता पिंकी येत असते, त्यामुळे ते दोघेही लपून बसतात. संग्रामला म्हणते, तू गाडी घेऊन पुढे जा, कुणाला संशय यायला नको, मग मी इथेच थांबते, म्हणजे पिंकीला विहिरीत ढकलून द्यायला. तेव्हा ठीक आहे असं तो आता म्हणतो, गाडी घेऊन पुढे जातो. इकडे पिंकी आता गावदेवीच्या मंदिराजवळ सुद्धा आलेली असते. अगोदर देवी आईचा ती आशीर्वाद घेते. दुसरीकडे चित्रा आणि सत्या देखील त्याच मंदिराकडे आता येत असतात. चित्रा खूप थकलेली असते. त्यावेळी सत्या म्हणतो, तुला म्हटलं होतं ना की जंगलातून चल, तेथून खूप शॉर्टकट आहे, पण तू ऐकलं नाही, प्राण्यांची भीती वाटते असं म्हणते, पण तिथे कुठे प्राणी आहेत का एवढे? त्यावेळी चित्रा म्हणते, राहू द्या तो, इथे माझे पाय पूर्णपणे भाजले आहेत, थोडं बसू द्यात, असं म्हणून ती तेथेच बसून घेते आणि सत्याकडे पाणी प्यायला मागते. आता सत्या हा तिला पाणी प्यायला देतो. तर चित्रा म्हणते, अजून किती वेळ लागणार आहे? सत्या म्हणतो, थांब थोडंच राहिले, 1-2 मिनिटावर आता आहेच मंदिर ते. ठीक आहे असं चित्रा म्हणते आणि त्याला म्हणते, हात तरी द्या आता उठायला.
तेव्हा सत्या तिला हात देतो. दोघेही आपले हळूहळू मंदिराकडे चाललेले असतात. इकडे पिंकी आता हा त्या विहिरीतून पाणी काढत असते आणि देवी आईच्या मंदिराच्या भोवती आणि सुशीलाने ज्याप्रमाणे व्रत सांगितलं होतं त्याप्रमाणे सर्व काही करत असते. तेवढ्यातच तेथे आता सुरेखा येते. पिंकीकडे खूप लपून छपून आता ती पाहू लागते. दुसरीकडे युवराज आता पिंकीकडे येत असतो. त्याला वेगळीच काळजी लागलेली असते. आता थोडं पुढे आल्यानंतर त्याची बाईकच मध्ये बंद पडते. तो चालू करण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु ती बाईकच चालू होत नाही. त्यामुळे तो बाईक तसाच तेथे ठेवतो आणि धावतच गावदेवीच्या पारावरच्या मंदिराकडे निघतो. इकडे पिंकी आता त्या मंदिराभोवती प्रदक्षिणा घालत असते. दुसरीकडे युवराज आता पळून पळून खूप थकलेला असतो. नंतर तो उन्हातान्हात तसाच रोडवर उभा राहतो. मग त्याच्या लक्षात येतं की माझ्या पायामध्ये एक बूटच नाही आहे. पायाला आता खूप चटके बसत असतात, त्यामुळे तो हैराणच होऊन जातो. मग नंतर तो जो दुसरा पायातला बूट असतो तोही तो काढतो आणि फेकून देतो आणि पुन्हा पिंकीकडे धावत निघालेला असतो. इकडे पिंकीच्या आता 11 प्रदक्षिणा पूर्ण होतात. पिंकी आता देवी आईची ओटी भरत असते, तिला हार घालत असते आणि मग नंतर प्रार्थना करते की देवी आई, माझ्या धनींची इच्छा पूर्ण कर, त्यांना बाळाची खूप इच्छा आहे, तेवढी त्यांची इच्छा नक्कीच पूर्ण कर. मी घरी जाऊन 9 कुमारिकांचे पाय धुणार आहे, त्यांना मी जेवायला सुद्धा घालणार आहे, माझं हे व्रत लवकरात लवकर सफल होऊ देत अशी ती प्रार्थना करू लागते. दुसरीकडे युवराज हा आता पिंकीला कॉल करतो, परंतु पिंकीचा मोबाईल हा घरीच असतो. आता निरीला समजतं की पिंकीताईचा मोबाईल आहे, त्याची सारखी रिंग वाजतीये, म्हणूनच ती आता लगेच बेडरूममध्ये जाते आणि म्हणते आणि कॉल रिसीव करते. तेव्हा आता युवराज म्हणतो, अहो कारभारीण तुम्ही कुठे आहात? तेव्हा निरी म्हणते, अहो पिंकीताई नाही आहे, मी आहे, कारण पिंकीताईने मोबाईल घरी ठेवला आहे. त्यावेळी युवराज आता खूपच घाबरतो, त्याला काही सुचत नसतं. ती म्हणते, काय झालं दाजी? पण आता युवराज काही न सांगता लगेच फोन ठेवतो. नेरीजवळ डॉल्बी येतो आणि विचारतो की काय झालं? तेव्हा ती म्हणते, दाजींचा फोन होता आणि त्यांना तायडीची खूप काळजी लागली आहे, तेव्हा काही गडबड तर झाली नसेल ना, असं ती विचारते. तेव्हा तो म्हणतो, काय माहीत, मी त्यांना कॉल करून पाहतो, तोपर्यंत मला ज्यूस द्या. तेव्हा ती म्हणते की हो देते मी ज्यूस, असं म्हणून ती किचनमध्ये जाते. सुशीला हे सगळं बोलणं ऐकते आणि म्हणते, बापरे आता तर मजाच आहे, कारण युवराज त्या पिंकीकडे गेलाय. मी सुरेखाला सांगू का? पण नको सांगायला, कारण आता सुरेखा जेव्हा पिंकीला तेथे ढकलून देईल ना, तेव्हा नेमकं युवराजने पाहायला पाहिजे, म्हणजे या सुरेखाचा काटा आपोआपच निघेल आणि माझी जागा कोणीच बळकावू शकणार नाही, ती घाटवाडीची मुलगी तर नाहीच नाही, असं म्हणून ती आता गालातल्या गालात हसते. दुसरीकडे युवराज वाऱ्याच्या वेगाने आता गावदेवीच्या मंदिराकडे धावत जायला निघतो. त्यावेळी आता इकडे पिंकी ही विहिरीतून पुन्हा एक कळशी पाणी काढत असते. त्याचवेळी सुरेखा तेथे येते, पिंकीला जोराचा धक्का देते.
तिला विहिरीत पाडते आणि लगेच तेथून धूम ठोकते. तर आता पिंकी विहिरीत पडलेली असते. ती जीवाच्या आकांताने ओरडत असते, मला वाचवा वाचवा धनी, असं ती मोठ्या मोठ्याने त्याला आवाज देऊ लागते. इकडे युवराज हा मंदिराजवळ आता पोहोचतो. इकडे तिकडे पिंकीला आता शोधत असतो, पण ती कुठेही नसते. तेव्हा पिंकीचा आवाज त्याला विहिरीतून येतो. तो म्हणतो, कारभारीन, असं म्हणून तो खाली पाहतो डोकावून, तर पिंकी आता त्या विहिरीमध्ये पडलेली असते. आता युवराजला खूप मोठा धक्का बसतो. मागचा पुढचा विचार न करता तो त्या विहिरीत उडी टाकतो आणि लगेच पिंकीला आपल्याजवळ घेतो. दुसरीकडे सुरेखा आता धावतच पुन्हा तिकडे निघालेली असते. तेव्हा सत्या आणि चित्रा तिथून येत असतात. चित्रा बरोबर आता सुरेखाला पाहते, पण आता तिने सुशीलासारखा सर्व वेश परिधान केल्यामुळे, साडी नेसल्यामुळे आणि तसाच अंबाडा व गजरा घातल्यामुळे चित्रालाही वाटतं की ती सुशीलाच आहे, म्हणून ती म्हणते, पहा आईसाहेब आहेत पुढे, असं म्हणून ती आईसाहेब आईसाहेब असा आवाज देत धावत निघालेली असते. सत्या म्हणतो, तुला काही वेड वगैरे लागलंय का? समोर बघ कुणीच नाही आहे. तर तेव्हा चित्रासमोर पाहते तर सुरेखा आता तेथून गायब झालेली असते. इकडे आता युवराज हा पिंकीला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. पिंकीने आता त्याचा गळाच पकडलेला असतो. युवराज म्हणतो, अहो माझा गळा सोडा, नाही तर आपण दोघेही बुडू, मला रशी शोधायला हवी इथे कुठेतरी, असं म्हणून युवराज आता ते शोधण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यातच चित्रा आणि सत्या हे दोघेही येऊन तेथे पोहोचतात. चित्रा म्हणते, आता माझं व्रत पूर्ण होणार ना, हे पहा ही विहीर आहे. सत्या म्हणतो, हो. चित्रा आता लगेच पाणी मोठेने ओढण्यासाठी तेथे जाते आणि म्हणते, भूत आहे अहो भूत आहे. सत्या विचारतो, कोणतं भूत? तिला पिंकी आणि युवराज तेथे दिसतात. तेव्हा सत्या म्हणतो, पाहतो मी कोणतं भूत आहे ते, असं म्हणून तो ते पाहतो तर तेथे पिंकी युवराज असतात. सत्या म्हणतो, अरे पिंकी युवराज तुम्ही खाली पडले कसे काय? युवराज म्हणतो की ते मी नंतर तुम्हाला सांग, तर आम्हाला वाचव, असं म्हणून आता अगोदर ते पिंकीला त्या रशीच्या सहाय्याने वर ओढून घेतात. तेव्हा तुम्ही ठीक तर आहात ना, असं चित्रा आता लगेच तिला विचारू लागते. म्हणते, मी ठीक आहे, अगोदर धनींना बाहेर काढा. आता त्याच रशीच्या साह्याने युवराजला देखील बाहेर काढलं जातं. तेव्हा आता युवराजला खूप भीती वाटू लागते. माझा संशय खरा होता असं त्याच्या मनात येतं. दुसरीकडे आता सुशीला आणि सुरेखा या दोघीही पिंकीच्या निधनाची कधी एकदा बातमी मिळते याकडेच त्यांचं लक्ष असतं. त्यावेळी सुशीला म्हणते, इथे जीव टांगणीला लागलाय. सुरेखा म्हणते, जीव टांगणीला लावून घेऊ नकोस, कारण आत्ता लवकरात लवकर बातमी तुला मिळेलच, कारण तेथे चिटपाखरूही नसणार आहे पिंकीला वाचवण्यासाठी आणि युवराज काय तिथपर्यंत पोहोचणारच नाही. तर सुशीला म्हणते, या मूर्खबाईला मी कसं सांगू की युवराज तेथे पोचला देखील असेल, असा ती मनातल्या मनात विचार करते. त्यावेळी सुशीला आता सुरेखाला म्हणते, अगं तुला समजतं का, पिंकी खूप वस्ताद आहे, ती अशी लवकरात लवकर जाणार नाही, कारण तिला खूप वेळा मारण्याचा प्रयत्न केला आहे. इकडे छबी आणि निरी पिंकी आणि युवराजची वाट पाहत असतात. तेवढ्यातच ते दोघेही बरोबर सत्या आणि चित्रा देखील आता तेथे आलेले असतात. तेव्हा पिंकी आता लटलट कापत असते, कारण तिला थंडी भरलेली असते. त्यावेळी आता काय झालं असं छबी विचारू लागते. तेव्हा तुम्ही अगोदर आतमध्ये चला असं युवराज म्हणतो आणि सर्वांना आता सांगणार असतो. त्याचवेळी आता तेथे सुरेखा आणि सुशीला या दोघीही येतात. सुशीला म्हणते, मी पाहिलं नाही, मुलगी खूप वस्ताद आहे, ती अशी मरणार नाही, तू तिला मारायच्या भानगडीत पडूच नको. तेव्हा तुला कोण म्हटलं की मी तिला मारलं आहे, मी तिला मारण्याचा प्रयत्न केला आहे असं म्हणून सुरेखा गालातल्या गालात हसते. मित्रांनो, पुढील भागामध्ये चित्रा आता म्हणते की मी तिथे आईसाहेबांना पाहिलं होतं, तेव्हा कोण होती कायनू मेली. आता सुरेखा म्हणू लागते, तर पिंकी बरोबर लगेच सुरेखाचा तो कावा ओळखते. सुशीलाला समजतं सुरेखाने मला धोका दिलाय. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.